हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and रेसिपीमध्ये. तर बघा फ्रेंड्स, आज आहे free online blouse क्लासचा दिवस आहे बासष्ट आणि दिवस एकसष्टमध्ये आपण ब्लाऊजवरून मापं कशी घ्यायची सो हे पाहिलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कटोरीचं छत्तीस मापाची katori, ते जे काल आपण माप घेतलेलं आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये, तर ते होतं छत्तीस मापाचं ब्लाऊज आणि त्यामुळे आज आपण cutting करणार आहोत. तर चला छत्तीस मापाचं पेपर कटिंग आपण इथे बघूयात. असं आहे ना, बंद बाजू घ्यायची आहे, बंद बाजू आहे, असा डबल फोल्डचा आपण पेपर घेतलेला आहे. आणि आता आहे ना ह्याच बाजूने आपल्या दोन्ही साईडचं होणार आहे बरं का cutting, म्हणजे पुढची साईड सुद्धा आणि पाठीमागील साईड सुद्धा होणार आहे. तर बघा पूर्ण उंची जी आहे ती आपली आहे साडे तेरा प्लस एक इंच आपण त्यामध्ये ऍड करणार म्हणजे झाले साडे चौदा, बरोबर. तर ही मिळाली आपल्याला साडे चौदाची उंची. त्यानंतर आता आपण इथे नऊ इंच चौथा भाग घेतो, बरोबर. चौथा भाग प्लस दीड इंच आपण इथे घेणार, ठीक आहे. तर ही झाली आपल्याला आता मिळालेली आहे उंची, बरोबर. तर लांबी सुद्धा मिळाली आणि रुंदी सुद्धा मिळालेली आहे. तर आता आपण चौकोन करून घेणार आहोत. चौकोन झाल्यानंतर महत्वाचं आता आपल्याला बघायचं आहे शोल्डरचं माप. तर शोल्डर आपल्याला अडीच आणि साडेतीन, सॉरी अडीच आणि तीनचं घ्यायचं इथे अडीच, आणि त्यानंतर शोल्डर जे आहे ते आपण इथे घेणार आता साडेतीन इंच, ठीक आहे. तुम्हाला आपलं सगळं झाल्यानंतर मी वापस सांगणार आहे शेवटी. त्यानंतर मुंडा उंची जी आहे ती घेणार आपण सहा इंच, छत्तीसचं आहे ब्लाऊज, त्यामुळे इथे मुंडा उंची घेतली मी सहा इंच आणि ती ड्रॉ करून घ्यायची आहे आपल्याला, ठीक आहे. त्यानंतर इथे आपल्याला अर्धा इंच वरती मार्क करायचंय, ठीक आहे. त्यानंतर काय करायचंय, सरळ इकडे रेषा मारायची, हे बघा वरच्या बाजूने तिरकस, ठीक आहे. त्यानंतर आता इथे इथून घ्यायचंय आपल्याला सव्वा एक इंच आणि पाऊण इंच. तर आता इथे पाऊण इंचावरती एक रेषा मारून घ्यायची आणि एक सव्वा एक इंचावरती आपली एक रेषा होणार आहे, ठीक आहे. त्यानंतर आता आपल्याला गोलाकार शेप द्यायचा आहे. तर बघा हा जो आहे ना इथे बघा व्यवस्थित द्यायचंय, आणि शेप देताना महत्वाचं इथे पाऊण इंच खाली घ्यायचंय, हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आपण असं का करतो तेही सांगितलं होतं, बरोबर. त्यानंतर आता ही झाल्यानंतर आपल्याला इथे सुद्धा आतमधला मुंडा सुद्धा इथे घ्यायचा आहे. ठीक आहे, तर बघा हा आहे आतील मुंडा हा, आणि हा जो बाहेर हा आहे बाहेरील मुंडा म्हणजे पाठीमागील भाग. ठीक आहे, हे बघा. ठीक आहे, तर ही माप कुठे काय ते मी शेवटी सांगते तुम्हाला, आता फक्त ड्रॉ करून घेत आहे सगळं. ठीक आहे, त्यानंतर आता महत्वाचं की आता ही जी दीड इंचावरती मार्क आहे तो मी पहिले करून घेते. बघा, हे बघा, ठीक आहे. आता आपल्याला ह्या बाजूला पुढील बाजू काढायची, त्यासाठी आता आपल्याला गळा टाकायचा आहे. पुढचा गळा कितीचा असतो, नेहमी असतो शक्यतो सहाचा, तर त्यामध्ये आपण प्लस करतो अर्धा इंच म्हणजे झाला सहा साडेसहाचा, बरोबर. तर बघा साडेसहा, पण आता इथे अडीच इंच आहे तर इथे आपल्याला तीन इंच घ्यायचंय, म्हणजे थोडंसं आपल्याला अर्धा इंच इथे वाढवायचं असतं. ठीक आहे, हे बघा. त्यानंतर थोडीशी रेषा जी आहे ना ती अशी मॅच करून घ्यायची. ठीक आहे, तिरकस. ठीक आहे, बघा आता आपल्याला इथे गोलाकार शेप द्यायचा आहे. की आता क्रॉस पट्टीचं काल आपण माप घेतलं होतं तर ते साडेपाच आणि साडेतीन अशी आहे. त्यासाठी आता अशा प्रकारची कटो क्रॉस पट्टी येण्यासाठी आपल्याला अर्धा इंच पहिले खालच्या बाजूला सोडून द्यायचं आहे. ठीक आहे, बघा इथे मी अर्धा इंच सोडून देते आणि त्यावरती आता आपल्याला इथे डॉट डॉट करायचं आहे. ठीक आहे, तर आता बघा टोटल जी आहे ती खालून जर तुम्ही मोजली क्रॉस पट्टी तर ती चार इंचची येणार आणि तुम्ही हे अर्धा इंच जर धरलं तर तिथून साडेतीनची येते, बरोबर. तर इथून जर मोजली तर आपण तीनची येणार आणि इथून मोजली तर ती अडीचची येणार. जसं की बघा इथे सुद्धा दिलेलं होतं कालच्या ब्लाऊजचं माप तसं तसं त्यानुसार घेतलेलं आहे मी. ठीक आहे, तर बघा आता काय करायचंय ते सांगते. क्रॉस पट्टी मी सेपरेट सुद्धा शिकवलेली आहे तुम्हाला, बरोबर. पण आता इथे एक शॉर्ट फॉर्म आणि इझी मेथड सांगून देते की सरळ एक रेषा मारून घेतली आपण अडीचची, ठीक आहे. त्यानंतर हा जो वरती आहे ना एक्स्ट्राचा, ठीक आहे, तर तिथे आपल्याला अर्ध गोलाकार करायचा आहे, तर याचा मध्य काढायचा असतो. तर माझं जो क्रॉस पट्टी मी शिकवली होती ना त्याचा एकदम डिटेल्समध्ये तुम्हाला सांगितलं होतं, राईट. पण आता इथे सांगून देते पुन्हा. आता साडे दहाचा आहे, ठीक आहे, तर साडेपाच पावणे सहा म्हणजे इथपर्यंत, तर ह्याचा पुन्हा मध्य, तर बघा जवळपास पावणे तीन वगैरे, ते इथपर्यंत आपला असा छान असा गोलाकार येणार आहे. गोलाकार द्यायचा आहे, ठीक आहे. तर अशी ही आपली क्रॉस पट्टी. त्यानंतर इथे बघा बऱ्याच वेळा आहे ना बऱ्याच जणांच्या कंबरपट्टीचा प्रॉब्लेम, कंबरपट्टीच्या कंप्लेंट्स आपल्याला येत असतात. तर त्यासाठी इथे एक टिप मी तुम्हाला आता इथे सांगून देणार आणि खूप जास्त महत्वाची आणि खूप जास्त गरजेची, ठीक आहे. तर ती म्हणजे आता इथे अर्धा इंच आपल्याला वरती वाढवायची असते क्रॉस पट्टी, हे बघा, ठीक आहे. आणि इथून हे जे आहे ना दीड इंच, सो तिथून थोडासा असा गोलाकार द्यायचा, ठीक आहे. आता पुन्हा तुम्हाला एकदा मी सगळी मापं सांगून देते म्हणजे तुम्हाला परफेक्ट लक्षात येणार. तर ही जी बंद बाजू आहे ना इथे आपण टाकलेली आहे तेरा सॉरी साडे तेरा प्लस अर्धा इंच, तर इथे आलेली चौदा इंच, ठीक आहे. त्यानंतर हे जे माप आहे ते आहे टू पॉईंट फाईव्ह, त्यानंतर हे जे माप आहे ते तीन इंच आहे, ठीक आहे. त्यानंतर ही जी मुंडा उंची आहे ती सहा घेतली आपण, आणि इथे जे माप टाकलं ना आधी माप घेण्यासाठी ते अर्धा इंच, हे जे आहे ते पाऊण इंच आहे, आणि हे टोटल हे जे माप आहे ते आहे सव्वा एक इंच, ठीक आहे. त्यानंतर इथे पाव इंच आपण खाली घेतलेला आहे, ठीक आहे. त्यानंतर ही साडे अर्धा इंच आपण खाली सोडून दिलेला आहे, आणि ही जी आहे ती साडेतीनची पट्टी आहे. आणि तसं जर खालून माप घेतलं तर चार आणि अडीच, चार आणि तीनची पट्टी आहे. तर इथे झालेलं आहे अडीच इंच आणि इथे आपण अर्धा इंच वरच्या बाजूने घेतलेला आहे. तर आता हे झाल्यानंतर फायनली फायनली आपल्याला महत्वाचं आता इथे करायचं आहे. हां बरं हे ठीक आहे. इथे बघा इथे एक सांगायचं राहिलं ते म्हणजे हे जे माप आहे ते नऊ प्लस हे एक्स्ट्राचं दीड इंच असं आहे. हा ठीक आहे, रुंदी. हा तर बघा आता आपल्याला काढायची आहे कटोरी. ठीक आहे, तर कटोरी काढण्यासाठी काय करायचे ते सांगते. पासून आपल्याला घ्यायचे पाच इंच वरती आपल्याला मार्क करायचंय. ठीक आहे, हे बघा गळ्याच्या तिथे जे आहे ते पाच इंच वरती आपण मार्क केला, त्यानंतर इथून अडीच इंच. ठीक आहे, ठीक आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं की कटोरी, कटोरी कशी काढायची आहे खूप जास्त महत्त्वाचं. आणि कटोरीची माप आपण कशी काढायची शॉर्ट फॉर्म मध्ये सांगून देते की बघा जेवढी काही आपली छाती असेल, आता आपली छाती किती आहे छत्तीसची, तर याचा सहावा भाग काढायचा आहे आपल्याला. कुठल्याही मापाचा, तुम्ही कुठलाही माप घ्या, असं नाही की हीच माप, तुम्ही कुठलाही माप घेऊ शकता. तर सहावा भाग किती येतो आपला कटोरीचा, त्याच्यातून पुन्हा आपल्याला अर्धा इंच मायनस करायचा आहे. ठीक आहे, तर छत्तीसचा सहावा भाग प्ल वजा अर्धा इंच असं काढल्यानंतर आपली छत्तीसची जी कटोरी आहे ना ती येत असते नेहमी पाच पॉईंट पाच म्हणजे साडेपाचची. तर ते मी तुम्हाला नंतर शिकवते. ठीक आहे, की कोणत्या छातीला कोणती कितीची कटोरी येणार नाही याची सेपरेट व्हिडिओ तुम्हाला मी देणार आहे, त्यामुळे तुम्हाला काही प्रॉब्लेम हा येणार नाही. बघा तर इथून आपल्याला आता साडेपाचची कटोरी निघाली, त्यामुळे साडेपाच वरती इथे एक मार्क करायचं. ठीक आहे, आणि आता ही जी तीन माप आपल्याला मिळाली ना, एक पाच वरती, हा अडीचचा आणि हे साडेपाच, तर हे आपल्याला आता जॉईन करून घ्यायचे. बघा हे बघा, ठीक आहे, तर अशी ही आपली कटोरी मिळाली आपल्याला छत्तीस साईजची. ठीक आहे, तर एवढं इझी आहे बघा, यामध्ये काही अवघड असं नाही. ठीक आहे, तर आता बघा मी तुम्हाला कटिंग करून दाखवते आणि त्यानंतर आपण पाठीमागील भाग आणि पुढील भाग. आता महत्वाचं ही एक कटोरी मिळाली आपल्याला, पण ह्याच्यामध्ये पण सेपरेट कटोरी आपल्याला करायची असते, दुसरी वाढवायची असते का कटोरी, वाढीव कटोरी. ठीक आहे, तर आता ह्याचा आहे ना तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकतात किंवा फोटो सुद्धा घेऊ शकता. तर चला आता मी कटिंग करून घेते. त्यासाठी बघा पहिले मी सगळा चौकोन कट करून घेणार जसं आहे तसं.
अडीच इंच. ठीक आहे. आणि आपला गळा कितीचा आहे, साडेआठ आहे, म्हणजे आठ इंच आहे, पण अर्धा इंच आपण वाढवतो तर साडेआठ झाला. ठीक आहे. आणि इथे सुद्धा गळा रुंदी आपण खालच्या बाजूला तीन इंच घेणार, थोडंसं अरुंद. आणि आता मार्क करून घेऊया. आता मी इथे ना cutting करणार नाहीये गळा, कारण की मला टाकायचं आहे ब्लाऊजला डिझाईन, त्यामुळे पण मी इथे फक्त तुम्हाला माप दाखवत आहे कसं घ्यायचं आहे ते. ठीक आहे. मला डिझाईन करायची आहे ब्लाऊजला ह्या, सो त्यासाठी ती डिझाईन सुद्धा तुमच्यासोबत नक्की शेअर करणार, कारण की आपण आता पूर्ण ब्लाऊजच स्टिच करणार आहोत, बरोबर. त्यामुळे तर बघा असं आहे इथे अडीच आणि इथे जे आहे ते तीनचं माप आहे. त्यानंतर आता आपल्याला पाठी, आता हा मुंडामध्ये काही चेंजेस होणार नाही, मुंडा आहे तसंच राहणार आहे आपला. ठीक आहे. त्यानंतर आता बघा इथे आपल्याला काढायची आहे पाठीमागील टक्स, तोही मी तुम्हाला शिकवला होता. साडेचार त्याचा मध्य निघाला. उंचीनुसार आता आपली साडेचौदा आहे, बरोबर. तर साडेचौदा नुसार तुम्ही पाच इंच टक्स घेऊ शकतात. पाच इंचचा टक्स मी घेत आहे. ठीक आहे. त्यानंतर इकडे अर्धा इंच आणि इकडे अर्धा इंच, हे बघा. ठीक आहे. आता आपण तिथे मार्क करून घेऊयात. ठीक आहे. आता हे झालं. त्यानंतर ह्यामध्ये आता काही चेंजेस नाहीत, आहे तसेच ठेवणार आहे मी. फक्त इथे काय करू शकता तुम्ही, इथे नॉच देऊ शकतात एखादा कट छोटासा, कटिंगच्या वेळेस ते बरं पडतं. हे बघा असं. ठीक आहे. आणि इथे सुद्धा देऊ शकतात तुम्ही शोल्डरला, तो ऍक्च्युली पहिलाच द्यायला पाहिजे होतं, म्हणजे आपल्याला इथे बरं पडतं ते, तर मी तिथे सुद्धा देणार आहे. असे नॉचेस तुम्ही द्यायची सवय ठेवा, बरं पडतं ते. ठीक आहे. तर आता हा पाठीमागील भाग झालेला आहे, पण पाठीमागील भाग मी काहीही इथे केलेला नाही, cutting करणार नाही. तुम्हाला जर डायरेक्ट गोल गळा घ्यायचा असेल तर इथे गोल शेप द्यायचं छान आणि डायरेक्ट गोल cutting करायचं आहे. ठीक आहे. आणि नेहमी cutting करताना एक लक्षात ठेवा, इथे दोन इंच आपण सोडायचं. ठीक आहे. आणि मग इथून cutting करायचं, म्हणजे काय होतं ना की हा जो शोल्डरचा भाग आहे ना तो आपल्याला इझिली नंतर अवेलेबल होतो. तर असा हा पाठीमागील भाग झालेला आहे आपला, आणि हे जे माप आहे ते छत्तीसचं आहे. ठीक आहे. तर आता सगळं आपलं रेडी आहे. तर आता आपल्याला cutting करायचं आहे महत्वाचं. हे बघा, मुंडा आतमध्ये आतमधल्या साईडला जो मुंडा घेतलेला आहे ना आपण अगोदर, तर तो कटिंग करायचा आहे. आता इथे आपल्याला हे बघा एवढा निघाला बरोबर कपडा, सॉरी कापड किंवा तुमचं हे निघणार आहे पेपर. त्यानंतर आता आपल्याला क्रॉस पट्टी सुद्धा कट कटिंग करायची आहे. तर क्रॉस पट्टी कटिंग करताना बघा काय करायचंय, सरळ जायचं आपल्याला, ठीक आहे, जसं आहे तसं सरळ कटिंग करायचं. क्रॉस पट्टी सरळ कटिंग केली, इथे जो नॉच दिलेला आहे तो कटिंग केलाय का मी, नाही केला. हे बघा क्रॉस पट्टी आपली सरळ निघालेली आहे. कटिंग करताना असं करायचं. त्यानंतर त्यानंतर आपल्याला हा नॉच कटिंग करायचा, ठीक आहे. म्हणजे क्रॉस पट्टीमध्ये आपल्याला ते घ्यायचं का, हे हे नाही, क्रॉस पट्टीमध्ये नाही घ्यायचं, क्रॉस पट्टी सरळ कटिंग करायची, पण हे एक्स्ट्रा नंतर कटिंग केलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे katori कटिंग करायची. तर बघा छान असा गोलाकार शेपमध्ये कटिंग करायचं आहे. जरी तुमचे ड्रॉ करताना थोडंफार वाकडं तिकडे झाले असेल तरी चालेल, पण कटिंग करताना मात्र छान असा गोलाकार शेप द्यायचा आहे आणि हा शेप खूप जास्त महत्त्वाचा आहे कटोरीमध्ये, ठीक आहे. हे बघा, ठीक आहे, झाली आता katori आपली ही कटिंग. त्यानंतर आता आपण जसं आहे तसं वरचा भाग सुद्धा कटिंग करून घेऊयात. आता इथे सुद्धा तुम्ही असं करू शकतात बरं का, जसं मी मागे सांगितलं तुम्हाला तसंच इथे सुद्धा तुम्ही करू शकता. हे बघा असं पाठीमागील भाग सुद्धा करू शकतात, पुढील भागाला सुद्धा तुम्ही असं करू शकता. हे बघा असं हाच भाग तुम्ही पाठीमागील भागाला सुद्धा करू शकता. म्हणजे इथं काय होतं, हे अडीच इंच आहे, ठीक आहे असं. तर आता आपल्याला एक बाजू ही मिळाली, त्यानंतर आपल्याला क्रॉस पट्टी सुद्धा मिळालेली आहे, पण पाठीमागील भाग सुद्धा आपला झालेला आहे. तर आता महत्वाचं काय राहिलं आपलं, ते म्हणजे आता आपल्याला मेन भाग राहिला आपला katori वाढवायची आहे. जशी katori आहे ना तशी सेम ड्रॉ करून घ्यायची आपण, जशी आहे तशी ठेवायची आणि व्यवस्थित ड्रॉ करून घ्यायची.
ठीक आहे, असं झालं, पूर्ण आपली katori ड्रॉ झाली. आता त्यानंतर एक एक साईड तुम्हाला सांगते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, तर बघा आता आपण ह्या साईडचा समजा विचार करतो, तर आता बघा इथे अर्धा इंच वाढवून घ्यायचं. हे बघा ह्या साईडला अर्धा इंच वाढवून घ्यायचं. ठीक आहे, आणि हे जे काही माप असेल, आता हे माप आपण बघूया किती आहे, चार इंच. तर हे जे अर्धा इंच आपण इथे वाढवलं ना, हा तेच आपल्याला इकडे चार इंच असं वाढवून व्यवस्थित मार्क करून घ्यायचं. त्याच्यावर चार इंच जी येत असेल ना तिथे असा मार्क करायचा आणि ते मिळवून घ्यायचं. ठीक आहे, आता एक झाली इकडची बाजू आपल्याला मिळाली. पुन्हा एकदा सांगून देते, इथे अर्धा इंच वाढवलेलं आहे, इथे तुम्ही कमी सुद्धा घेऊ शकतात. म्हणजे हे कशासाठी असतं माहितीये का, हे फक्त शिलाई करण्यासाठीचं माप आहे. ठीक आहे, तर हे अर्धा इंच वाढवून घेतलं आपण. त्यानंतर तर इथे बघा दीड इंच असणार माप, इथे दीड इंच आहे बरोबर. ठीक आहे, दीड इंच वरती माप येतं बरोबर. इथे सुद्धा आपल्याला दीड इंच वाढवायचं असतं, हे बघा. ठीक आहे, आता ही बाजू सांगितली, आता ही बाजू सांगते तुम्हाला. इथे सुद्धा आहे ना तुम्हाला जेवढं लागतं तेवढं वाढवायचंय, पण मी ते अर्धा इंच वाढवून वाढवून दाखवते तुम्हाला. आणि त्यानंतर हे जे आहे ना दीड इंच वाढवलेलं, सो त्याला आपल्याला आता इथे मिळवायचं आहे, गोलाकार पद्धतीने मिळवायचंय. ठीक आहे, हे बघा असं अशा पद्धतीने. ठीक आहे, जसा शेप आहे तसंच, पण आपण सवय लावून घ्यायची आहे बघा. ठीक आहे, आता सगळ्यात महत्वाचं इथून आता ह्या सगळ्याचा मध्य बघायचं, तर इथे दीड प्लस हे दीड, आता हे कितीच आहे बघा, हे आहे जवळपास साडेआठ, साडेआठ पावणे नऊ, नऊ आहे जवळपास, थोडंसं जास्त आहे. सो ह्याचा आता मध्य काढून घेऊया आपण. ठीक आहे, तर ह्याचा मध्य काढायचा आहे. तर टेप सरळ असा उलटा करायचा मध्य काढण्यासाठी, सरळ इथे घ्यायचं आणि असा फोल्ड करायचा टेप. ठीक आहे, काही जास्त टेन्शन घ्यायचं नाही आणि इथे मार्क करून घ्यायचं. आला मध्य आपल्याकडे. मध्य आल्यानंतर मध्यच्या तिथून आपल्याला खाली दीड इंच वरती वाढवायचं आहे.
ठीक आहे, आपला हा पॉइंट आपल्याला मिळाला कटोरीचा. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला इकडे हा जो पॉइंट मिळाला ना आता सो तो इथे वाढव, इथे मॅच करून घ्यायचा तिरकस मध्ये आणि इकडे सुद्धा मॅच करायचं. ठीक आहे, झालं. त्यानंतर आता बघा इथे मी पुन्हा एकदा सांगून देते तुम्हाला कुठे कुठे आपण काय काय वाढवलेलं आहे आणि त्यानंतर कटिंग करून घेऊयात. तर बघा हे जे माप आहे ते अर्धा इंच घेऊ शकता, पाऊण इंच सुद्धा तुम्ही घेऊ शकता, कमी घेऊ शकता, कमी घेऊ शकता, अर्धा इंच पेक्षा सुद्धा कमी, कारण की हे फक्त कसं असतं जे आपण पट्ट्या वगैरे लावतो ना ते वाढ वाढवण्यासाठी असतं, पण एक्स्ट्रा थोडंसं ठेवलेलं आहे. त्यानंतर इथे सुद्धा अर्धा इंच वाढवलं मी. त्यानंतर इकडे घेताना बघा दो आपण ही जी मूळ katori आहे ना तिच्यापेक्षा दीड इंच इकडे जास्त ठेवायचं, इकडे सुद्धा दीड इंच जास्त ठेवायचं. आता हे जे माप आहे ना तर हे माप इथे जे माप आहे ना ते मोजायचं आणि हे तिरकस टाकायचं. तर इथे चार इंच माप आलं होतं. त्यानंतर हे जे माप आहे हे दीड इंच आहे, इथे सुद्धा दीड इंच एक्स्ट्रा आहे. त्यानंतर इथे खाली ह्याचा सगळ्याचा मध्य आपण काढला आणि इथे खाली जे माप आहे हे सुद्धा दीड इंच आहे, बरोबर. तर असं आपण katori वाढवली आणि इथे मात्र आहे ना शेप देताना आपल्या हाताने थोडंसं असं गोलाकार शेप द्यायचा प्रयत्न करायचा, बस एवढंच आहे. तर आता चला कटिंग करून घेऊया आणि त्यानंतर महत्वाची टिप्स आहे ती तुम्हाला सांगते मी. तर बघा आता कटिंग करायचं जसं आहे तसं कटिंग करूया. आता आपली katori कटिंग झालेली आहे. आता काय करायचं बघा, हे दोन्ही इथे व्यवस्थित जुळवायचे, ठीक आहे. आणि त्यानंतर हे बघा व्यवस्थित जुळवायचे, काहीही इकडे तिकडे होऊ द्यायचं नाही, व्यवस्थित जुळवून घ्यायचे. आणि कपडा जर म्हणजे हा कागद बघा इथे थोडासा नॉर्मल, जास्त नाही, अगदी नॉर्मल असा जास्तीचा आलेला आहे, बरोबर. हे बघा, तर तो कटिंग करून घ्यायचा आपल्याला, सरळ करायचा आपल्याला. हे बघा, ठीक आहे. हे बघा हा एक्स्ट्राचा फक्त एवढासा निघाला, पण तोही ठेवायचा का नाही. त्यानंतर आता आपल्याला मध्ये मिळालेला आहे टक्स काढायचे आणि रुंदी टाकायची, हे बघा, ठीक आहे. तर आता छत्तीसची आहे आपली, तर आपल्याला काय करायचं बघा, छत्तीसची असल्यामुळे ना आपल्याला टक्स उंची जी आहे तर इथे बघा ही जी खालची रुंदी ती दीड इंचावरती घेऊयात आणि ही जी मध्ये आहे ना मध्ये उंची सो ती घेणार आहोत आपण अडीच इंच टक्स उंची, तर ती घेतली मी अडीच इंच.
ठीक आहे. आणि आता आपण तिथे क्रॉसमध्ये मिळवून घ्यायचं. काही जण तीन इंच सुद्धा टाकतात छत्तीसच्या छातीला, पण ते खूप जास्त मोठं टोक येतं, त्यामुळे आपण अडीच इंच टाकायचं आहे. तर इथे नॉचेस द्यायचे बघा, असं फोल्ड करायचं व्यवस्थित आणि इथे नॉच द्यायचं म्हणजे आपल्याला दोन्ही साईडचं मिळून जातं. हे बघा नॉच द्यायचं. ठीक आहे. तर बघा अशी आपली ही छान katori आता इथे तयार होणार आहे. इथे मध्ये सुद्धा नॉच द्यायचं, जिथे आपण आता अडीचचा जो पॉइंट काढला ना इथे छोटासा असा नॉचेस द्यायचा. हे बघा म्हणजे काय होतं, आपण जेव्हा आता पेपरवरती करणार ना त्यावेळेस आपल्याला ते इझी होतं. तर आता अशी ही आपली छत्तीची katori सुद्धा कटिंग झालेली आहे. त्यानंतर हे बघा हा पाठीमागील भाग, हा पुढील भाग, ही katori आणि ही क्रॉस पट्टी. तर बाहीची कटिंग मी तुम्हाला डायरेक्ट कापडवरती दाखवणार आहे बघा. ठीक आहे. तर फ्रेंड्स हा होता माझा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटूत आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.